इथं कोणी रंगला तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. इथं कोणी रंगला तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. आणि ह्या जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. इथं कोणी रंगला तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. यानं बी आपली भरली जोडी, यानं बी आपली भरली जोडी, त्यानं बी आपली भरली जोडी, यानं बी आपली भरली जोडी, त्यानं बी आपली भरली जोडी. यानं बी बांधला आणि त्यानं बी बांधला, यानं बी बांधला आणि त्यानं बी बांधला, त्यानं बी बांधला बंगला. आणि आमच्या जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. पिळा भीमाचा भाडी तरी, पिळा भीमाचा भाडी तरी, हा परक्या दारी पाणी भरी. पिळा भीमाचा भाडी तरी, पिळा भीमाचा भाडी तरी, न परक्या दारी पाणी भरी, परक्या दारी पाणी भरी. याचा बी फायदा, याचा बी फायदा त्याचा बी फायदा, याचा बी फायदा त्याचा बी फायदा. खेळ दुहेचा रंगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. याच बी चांगलं झालं आता, याच बी चांगलं झालं आता, आणि त्याच बी चांगलं झालं आता, याच बी चांगलं झालं आता, त्याच बी चांगलं झालं आता. याच बी इकडं त्याच बी तिकडं, याच बी इकडं त्याच बी तिकडं, याच बी इकडं त्याच बी तिकडं, चाललाय धंदा चांगला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला.
बसलय कोणी गाडीमध्ये, बसलय कोणी गाडीमध्ये आणि बसलय कोणी माडीमध्ये, बसलय कोणी गाडीमध्ये, बसलय कोणी माडीमध्ये. याला भिवामन त्याला भिवामन, याला भिवामन त्याला भिवामन, राम राम करायला लागला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांगला. इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला. जीव जनतेचा झाडावरती टांगला, जीव जनतेचा झाडावरती टांग, जीव जनतेचा, जीव जनतेचा, जीव जनतेचा झाडावरती टांगला. धन्यवाद.